स्वागत आहे सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान नागपूर अंतर्गत ई कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पदभरती निघालेली आहे. एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, महानगरपालिका नागपूर, आरोग्य विभाग, सिव्हिल लाईन्स इथेही महानगरपालिकेमध्ये भरती करून घेतली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही भरतीमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी इथे अर्ज मागविण्यात येत आहेत. तर यासाठी तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसची भरती असणार आहे. या भरतीमध्ये तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा आहे आणि बाकीचे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने ऑफिसवर नेऊन इथे भरायचे आहेत. तर यासाठी तुमचं तारीख असणार आहे सात मार्चपासून तर तुम्ही सतरा मार्चपर्यंत तुम्हाला हे फॉर्म इथे भरायचा आहे. सर्वात आधी जर तुम्ही जे एन एम कोर्स केलेला असेल तर त्या कोर्ससाठी तुम्हाला इथे ह्या लिंकवर जाऊन गुगल फॉर्म भरायचा आहे आणि औषध निर्माता फॉर्म भरत असाल तर तुम्हाला ही लिंक वापरून इथे गुगल फॉर्म भरायचा आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवलेली आहे. त्यानंतर संपूर्ण पदभरतीची जाहिरात पाहायची असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन सर्व माहिती पाहता येणार आहे. तर चला, त्यानंतर आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे वळू. विद्यार्थी मित्रांनो, इथे वेगवेगळ्या पदांसाठी इथे भरती निघालेली आहे. त्यामधील पहिलं पद असणार आहे विद्यार्थी मित्रांनो स्टाफ नर्सचे पद असणार आहे. एकूण सात पदे भरून घेतली जात आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी दोन आहेत, विजासाठी एक आहे, विमा प्रसाठी म्हणजे एस बी सीसाठी एक आहे, ओपनसाठी दोन आहेत आणि एस ई बी सीसाठी आहे एक पद. अशा प्रकारे मित्रांनो इथे सात पदे भरून घेतली जात. एज्युकेशनमध्ये तुम्हाला जे एन एम कोर्स किंवा B S C nursing, Maharashtra nursing registration काउन्सिलचे इथे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यासोबत तुम्हाला इथे वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी त्रेचाळीस वर्ष आणि मागास प्रवर्गाकरता अडतीस वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. तुम्हाला दरमहा पेमेंट मित्रांनो इथे वीस हजार रुपये इतके पेमेंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दुसरं पद आहे औषध निर्माताचं हे पद आहे. एकूण चार पदे भरून घेतली जात आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस टीसाठी एक आहे, व्ही जेसाठी एक आहे, एम टी सीसाठी एक आहे आणि ए डब्ल्यू एससाठी एक, अशा प्रकारे चार पदे इथे भरून घेतली जात आहेत. शैक्षणिक पात्रता तुम्हाला डिप्लोमा इन फार्मसी आणि त्यासोबत तुम्हाला काउन्सिलचं रजिस्ट्रेशन इथे लागणार आहे. सतरा हजार रुपये तुम्हाला दर महिन्यात पगार इथे पाहायला भेटेल मित्रांनो. त्यासोबत त्रेचाळीस वर्षापर्यंत खुला वर्ग फॉर्म भरणार आहे आणि अडतीस वर्षाकरता इतर प्रवर्गासाठी हे वयोमर्यादा मित्रांनो इथे लागू असणार आहे. त्यानंतर इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत मागासवर्गीय प्रवर्गाकरता शंभर रुपये आणि खुल्या प्रवर्गाकरता दीडशे रुपयेचा डी डी तुम्हाला इथे अर्जासोबत लावायचा आहे. त्यानंतर तुमची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाणार मित्रांनो, ते शंभर गुणांची तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्याच्यामध्ये शेवट वर्षाच्या गुणाच्या आधारे तुम्हाला पन्नास गुण मिळणार आहेत. हा फॉर्म्युला तुम्हाला यूज करायचा आहे. त्यानंतर पदासाठी तुमची जास्त पात्रता असेल तर त्याबाबत तुम्हाला एक्स्ट्रा वीस गुण इथे दिले जाणार आहेत. आणि शेवटी जर तुम्हाला कुठला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्रत्येक वर्षाला पाच गुण, अशा प्रकारे तुम्ही इथे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लावू शकता. त्याचे तुम्हाला तीस गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे एकूण शंभर गुणाची ही निवड प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो असणार आहे आणि मेरिट लिस्ट लागून तुमचं इथे सिलेक्शन केलं जाणार आहे.
त्यानंतर आहे अर्ज कुठं भरायचा आहे तुम्हाला. मित्रांनो, नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग, पाचवा मजला, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर इथे जाऊन तुम्हाला पहिले गुगल फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म घेऊन त्यासोबत तुम्हाला सर्व कागदपत्रे लावून या पत्त्यावर तुम्हाला हा ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. सतरा मार्च ही शेवटची तारीख असणार आहे. त्यानंतर सर्व अटी व शर्ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पी डी एफची सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे इथे वाचून घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे एन यू एच एम अंतर्गत नागपूर महानगरपालिकेत ही भरती निघालेली आहे. शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे रेग्युलर जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.